नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बांगलादेशमध्ये भयंकर असा उत्पात सुरू आहे. बांगलादेशचा उद्रेक आता जगामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये चर्चेला जातोय. गेल्या महिन्याभरापासून हिंसक असं आंदोलन बांगलादेशमध्ये सुरू आहे. त्याचं नेमकं कारण काय आहे? SheikhHasina ज्या बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत त्यांनी राजीनामा का दिला आणि त्यांनी कोणत्या देशात आश्रय घेतला आणि आता बांगलादेशमध्ये सरकार कोण सांभाळतंय? स्थायी सरकार आहे की तिथे आणखी काही आर्मी चीफच्या हालचाली सुरू आहे, आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबून नोटिफिकेशनसाठी ते दाबा आणि माझं Manojbhoyar ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तर बांगलादेशमध्ये अशी अभूतपूर्व परिस्थिती का निर्माण झाली हे समजून घेणं फारच आवश्यक आहे. कारण तिथला तरुण हा रस्त्यावर उतरला, त्यांनी आर्मीच्या अनेक जवानांनी या सगळ्या हिंसाचाराचा सामना करण्याचा प्रयत्न केला आणि युवा जे रस्त्यावर उतरलेले आंदोलनासाठी आणि आर्मीचे जवान यांच्यामध्ये आता मोठा कॉन्फ्लिक्ट, संघर्ष निर्माण झालेला आहे आणि आतापर्यंत तीनशेच्या वर बांगलादेशमध्ये लोक मृत्युमुखी पडले. रविवारचा मृतांचा आकडा हा शंभर होता आणि तिथला हिंसाचार अजूनही थांबलेला नाही. बांगलादेशच्या पंतप्रधान हसीना शेख यांच्या पंतप्रधान निवासस्थानी सुद्धा आंदोलनकारी घुसले आणि तिथल्या सामानांची अक्षरशः त्यांनी लयलूट केलेली आहे. ही परिस्थिती का निर्माण झाली तर बांगलादेशमध्ये आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं चर्चेत होता, त्याची काही कारणं होती. पण आता SheikhHasina यांच्यासाठी अत्यंत बांगलादेश असुरक्षित झालाय. म्हणजे त्यांच्या पंतप्रधान निवासस्थानी सुद्धा त्यांना राहणं इतकं मुश्किल होऊन गेलंय की त्यांनी आर्मीचं हेलिकॉप्टर घेऊन थेट भारतामध्ये उडान भरली आणि भारताचा आश्रय त्यांनी घेतलेला आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये शेख मुजीबुर रहमान त्यांचे वडील यांची जेव्हा हत्या झाली होती तेव्हा बांगलादेशमध्ये असाच हिंसाचार उफाळून आला होता आणि त्याही वेळी त्या चार वर्षासाठी भारताच्या आश्रयाला आल्या होत्या. हा संदर्भ खूप महत्त्वाचा आहे आणि याही वेळी भारतानंच त्यांना आश्रय दिला. आर्मीचं हेलिकॉप्टर घेऊन त्या नेमक्या कुठल्या देशात जातील यावर सर्वांच्याच नजरा होत्या. पण नंतर काही वेळानंतर मात्र हे लक्षात आलं की ते भारताच्या दिशेने त्यांचं हेलिकॉप्टर झेपावतंय आणि ते भारतामध्येच आश्रय घेतील अशी शक्यता जास्त निर्माण झाली होती. आता मुद्दा पुन्हा एकदा बांगलादेशमधल्या आरक्षणाचा आणि हसीना यांना राजीनामा का द्यावा लागला. काही आकडेवारी चुकू नये म्हणून मी पुन्हा एकदा संदर्भ घेतो कागदाचा. एकोणीसशे बहात्तर साली म्हणजे बांगलादेश अस्तित्वात आल्यानंतर आणि बांगलादेशमध्ये मुक्ती संग्राम ही चळवळ मोठ्या प्रमाणात अंमलात आणल्यानंतर तिथे वीरांच्या नातेवाईकांसाठी तीस टक्के आरक्षण लागू केलं गेलं होतं. आता हे तीस टक्के आरक्षण आणि त्याला सातत्यानं होणारा युवकांचा विरोध, कारण यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणात आरक्षण दिलं जायचं. जे शहीद झाले, ज्यांनी बांगलादेशच्या मुक्तीसाठी प्रयत्न केले, आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्यांच्या या नातेवाईकांना थेट त्याचा फायदा मिळत होता. पण त्या देशातले युवक हे बेरोजगारीनं त्रस्त होते आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आरक्षण त्यांना का द्यावं म्हणून त्यांचा संताप सातत्यानं दिसत होता. आता दोन हजार अठरा मध्ये बांगलादेश सरकारनं ही आरक्षणाची व्यवस्था पूर्णपणे संपवली, पण हा बांगलादेश सरकारचा निर्णय अत्यंत अव्यवहार्य आहे, तो गैरकानूनी आहे असं म्हणत बांगलादेशमध्ये उच्च न्यायालयानं राज्य सरकारचा तो दोन हजार अठराचा निर्णय रद्द केला आणि पुन्हा एकदा एकोणीसशे बहात्तर मधली जी आरक्षणाची रचना होती ती लागू केली. आता हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं, कारण पुन्हा एकदा युवकांचा प्रक्षोभ, आंदोलनं, सातत्यानं सोशल मीडियातून सरकारच्या विरोधात असलेली नाराजी प्रकट होत होती. त्यामुळे दोन पुन्हा एकदा तिथल्या बांगलादेश सरकारनं सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा या आरक्षणाच्या मुद्द्यावरती युक्तिवाद झाला. आता त्या युक्तिवादाच्या वेळी राज म्हणजे केंद्र त्यांच्या बांगलादेश सरकारचे जे मुद्दे होते की तीस टक्के आरक्षण दिल्यामुळे इतर समाजावर, वेगवेगळ्या घटकांवरती, युवकांवरती अन्याय होतो, असे जे मुद्दे होते ते ग्राह्य धरले आणि सुप्रीम कोर्टानं दोन हजार अठरा साली बांगलादेश सरकारनं घेतलेला निर्णय हा योग्य ठरवत उच्च न्यायालयाचा निर्णय रद्दबातल ठरवला. आता साधारणतः एकवीस जुलै रोजी सुप्रीम कोर्टानं हा निर्णय घेतला होता, पण हा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा ऑगस्ट महिन्यामध्ये सुनावणी होणार होती की वेगवेगळ्या घटकांना आरक्षण कसं दिलं पाहिजे किंवा आरक्षणाच्या संदर्भातले काही मुद्दे राहून गेले होते. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये त्यांनी केंद्र सरकारचा जो दोन हजार अठराचा निर्णय होता तो योग्य ठरवला, पण नंतर आरक्षणाच्या संदर्भातले काही मुद्दे होते त्यावर ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा एकदा सुनावणी होऊ घातली होती. खरं तर एकवीस जुलैचा निर्णय आल्यानंतर आंदोलन हे थांबायला पाहिजे होतं, हिंसाचार कमी व्हायला पाहिजे होता, पण तसं न होता ऑगस्टच्या महिन्यामध्ये पुन्हा एकदा सुनावणी होईल याचा काहीतरी वेगळा अर्थ काढला गेला आणि हे हा हिंसाचार आणखी उफाळत राहिला. आंदोलनं होत राहिली, शेकडो हजारोंच्या संख्येनं बांगलादेशमधले युवा युवती आणखी वयानं मोठे असलेले नागरिक सुद्धा बांगलादेशचे रस्त्यावर उतरले आणि रविवारी तर चक्क शंभर लोक मृत्युमुखी पडले. आणि यावेळी प्रत्येक वेळा आर्मी आणि बांगलादेशचे नागरिक यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट निर्माण होत राहिला. बंदुकीच्या फैरी झाडल्या गेल्या. हिंसाचार थांबवण्याऐवजी आर्मीच्या जवानांचा गोळीबार सुरू झाला बेछूट आणि यात बरेच लोक मृत्युमुखी पडले. आतापर्यंतचा जो आकडा एकंदरीत बांगलादेशमधला आहे तो आहे साधारणतः तीनशेच्या आसपास किंवा त्याच्या पुढेही गेला असेल. पण आता जो रोष बांगलादेशची पंधरा वर्षांपासून अनिर्बंध सत्ता गाजवणाऱ्या SheikhHasina यांच्या विरोधात उफाळून आली. अक्षरशः त्यांचे वडील ज्यांनी बांगलादेशच्या मुक्तीसाठी प्रयत्न केले, ते प्रणेता म्हटलं जात आहे, अशा शेख मुजीबुर रहमान यांचे पुतळे सुद्धा तोडण्यात आले, अक्षरशः नासधूस करण्यात आली. अनेक आस्थापनांना धोका निर्माण झाला, अनेक आस्थापनं तोडण्यात आली, अक्षरशः धुडगूस सुरू होता आणि युवकांचा रोष अजिबात थांबत नव्हता. त्यांनी थेट ताज्या घडामोडीमध्ये शेख रजमा शेख हसीना यांना पंतप्रधान पदावरून पाय उतार पाय उतार होण्यासाठी आंदोलनं केली. जनमताचा रेटा इतका वाढला की असं म्हणतात की SheikhHasina यांची हुकुमशाही संपवण्यासाठी संपूर्ण बांगलादेश एकत्र झाला आहे की काय. खरं तर आर्मी ही SheikhHasina यांच्या बाजूने होती, अजूनही आहे, कारण त्यांच्याच हेलिकॉप्टरमधनं ते त्या भारतात आल्या. पण असं सगळं असताना SheikhHasina यांच्या आवामी लीगचे समर्थक आणि सामान्य नागरिक यांच्यामध्ये सुद्धा कॉन्फ्लिक्ट होत राहिला. दोन हजार नऊ पासून SheikhHasina यांची सत्ता होती आणि या सत्तेच्या काळामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला, हुकुमशाही वाढली, असं सुद्धा म्हणत आंदोलनं झाले आणि यांची राजवट संपूर्णपणे उखडून फेकायची असा इरादा या बांगलादेशच्या नागरिकांनी केला असावा. आणि जेव्हा सरकार मानत नाही, सरकार पाय उतार पंतप्रधान पदापासून होण्यासाठी SheikhHasina तयार नाहीत, त्यावेळी लोकांचा आक्रोश, संताप वाढला आणि ते थेट पंतप्रधान निवासस्थानामध्ये घुसले. या पंतप्रधान निवासस्थानामध्ये घुसण्याच्या अगोदर, लोक घुसण्याच्या अगोदर त्यांनी तिथून आर्मीच्या हेलिकॉप्टरनं पलायन केलं होतं. याचा अंदाज SheikhHasina आणि सिक्युरिटी फोर्सेसला आला होता की त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो किंवा त्यांचं राहणं या पंतप्रधान निवासामध्ये हे अत्यंत चुकीचं ठरणार आहे आणि म्हणून त्यांनी अत्यंत घाई गडबडीत बांगलादेश सोडण्याचा निर्णय घेतला. आता श्रीलंकेमध्ये आपण पाहिलं की कशी वेगळी परिस्थिती निर्माण झाली होती. आर्थिक अवस्था अत्यंत डबघाईला आली आणि तिथले फुटेज आपण पाहिले, अक्षरशः त्याच पद्धतीचे फुटेज आता सोशल मीडियावर बांगलादेशमधनं सातत्यानं झळकत आहे. आता त्या बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या आवासामध्ये, निवासस्थानामध्ये घुसून तिथल्या वस्तूंची लयलूट करावी, ते अक्षरशः त्यांनी लुटून न्यावे, अशा प्रकारची परिस्थिती जर निर्माण होत असेल तर तुम्ही विचार करा की त्या देशामध्ये अराजक माजलाय आणि या देशातली, बांगलादेशमधली सुरक्षा व्यवस्था किती धोक्यात आली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून सत्ता असणाऱ्या SheikhHasina यांची राजवट उलथवून लावणं तितकंसं सोपं नव्हतं. त्यांच्या विरोधात जनमत मोठ्या प्रमाणात निर्माण होत होतं. पण आता SheikhHasina यांचे पुत्र युएस मध्ये राहतात आणि त्यांनी आर्मी चीफ जनरलला असं सांगितलं की एक मिनिटासाठी सुद्धा आवामी लीगची सत्ता ही अजिबात हटू देऊ नका, दुसरं कोणतंही सरकार अस्तित्वात येऊ नये, यासाठी थेट थेट त्यांनी फरमान सोडल्याची परिस्थिती होती. आणि एखाद्या पंतप्रधान पदाच्या मुलाला आर्मी चीफच्या जनरलशी बोलण्याचा तसा काही हक्क आणि अधिकारही नसतो, पण त्यांनी थेट हा संवाद साधला. याचं वृत्त हे इंग्रजी माध्यमांमध्ये आलेलं आहे. पण आता दुसरीकडे सिक्युरिटी फोर्सेस देशभरामध्ये तैनात असताना आणि गेल्या महिन्याभरामध्ये त्यांचा कॉन्फ्लिक्ट सामान्य नागरिकांशी होत असताना सुद्धा जर पंतप्रधानांच्या निवासस्थानी नागरिक, युवा तिथे प्रवेश करत असतील आणि तिथल्या सामानांची लूट करत असेल आणि तिथल्या स्विमिंग पूलमधल्या मासोळ्या आपल्या घरी घेऊन जात असतील किंवा तिथल्या दरबारात जी काही व्यवस्था केली असेल तिथे त्याचा आनंद घेत असतील किंवा तिथल्या खाद्यपदार्थांची लूट करत असेल किंवा तिथल्या आरामगृहातील व्यवस्थेचा सगळा फायदा घेत असतानाचे सुद्धा फोटो हे आता सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की जो हिंसा जी उफाळली आहे बांगलादेशमध्ये तिला कंट्रोल करण्याचा प्रयत्न झाला, पण जेवढा कंट्रोल करण्याचा, जेवढं नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न बांगलादेशमध्ये नागरिकांवर, युवांवर, युवकांवरती आणि युवतींवरती झाला तो मात्र तिथल्या जनतेनं अजिबात जुमानला नाही. आज घडीला बांगलादेशमध्ये अशी परिस्थिती का निर्माण होते? पंतप्रधान SheikhHasina यांना राजीनामा का द्यावा लागला आणि अचानक तिथे आगडोंब का उसळला, या संदर्भामध्ये भारतातल्या लोकांना सुद्धा खूप उत्सुकता आहे. कारण ढाक्यामध्ये जो काही उद्रेक, हिंसाचार उफाळलेला आहे त्याची बातमी तोपर्यंत काही सर्वदूर पसरली नव्हती. जसं मणिपूरमध्ये ज्या घटना होत होत्या, एकदम एकदा आगडोंब उसळला किंवा प्रक्षोभक वातावरण निर्माण झालं किंवा हिंसाचार उफाळला, त्यानंतरच तिथल्या बातम्या या साधारणतः देशभर पसरत होत्या. पण तिथे बराच काळ हिंसाचार सुरू होता, पोलीस आणि सामान्य नागरिकांमध्ये कायम संघर्ष होत होता आणि अशाच प्रकारची परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली. कारण काही वेगळे वेगळे असतील, पण बांगलादेशमध्ये ही परिस्थिती जेव्हा निर्माण झाली महिन्याभरापासून तोपर्यंत फार काही लोकांना किंवा इतर देशातल्या लोकांना, भारतीयांना सुद्धा त्याची माहिती नव्हती. पण गेल्या काही दिवसामध्ये, खास करून या तीन ते चार दिवसांमध्ये या घटना घडामोडी वेगानं घडत गेल्या आणि बांगलादेश मधली SheikhHasina यांची अनिर्बंध राजवट ही आत्ताच्या घडीला संपुष्टात आल्याचंच दिसतंय, कारण जनमताचा रेटा खूप प्रचंड आहे आणि त्यांना SheikhHasina यांचं सरकार अजिबात नको आहे. आता तिथे कोणतं सरकार अस्तित्वात येईल, सध्या तरी इंटरिम गव्हर्नमेंटची स्थापना आर्मीनी केलेली आहे, ते देशाचा कारभार पाहतील, पण पुढची स्थिती काय असेल यासाठी आपल्याला काही काळ आपल्याला वाट बघावी लागेल. तोपर्यंत SheikhHasina या भारतात आश्रय घेतायत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे भारतानं सुद्धा त्यांना, पंतप्रधान मोदींनी सुद्धा या सगळ्या घडामोडींची माहिती देण्यात आली आहे. भारताच्या संरक्षण खात्याकडनं, आर्मीकडनं, इंटेलिजन्स ब्युरोकडनं संपूर्ण माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. आणि यापूर्वी सुद्धा SheikhHasina आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अनेक गाठीभेटी झालेल्या आहेत आणि भारताचे बांगलादेशसोबतचे संबंध अत्यंत मोदींच्या काळामध्ये सुद्धा सौहार्दाचे होते. आणि असं सगळं असताना या सगळ्या परिस्थितीमध्ये SheikhHasina यांना भारतानं आश्रय दिला म्हणून कदाचित बांगलादेशच्या नागरिकांना सुद्धा ही गोष्ट आवडणार नाही. पण तुर्तास ही अशी राजकीय, सामाजिक सगळी स्थिती ही बांगलादेशमध्ये उद्भवलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, आपली प्रतिक्रिया नोंदवा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर. आणि तुम्ही हे चॅनल Manojbhoyar ऑफिशियल हे जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद.